नमस्कार. तर आई आलेली होती, तर बरेच दिवस झाले आहेत, तर चल म्हटलं आपण माझ्या सासरी जाऊया. आणि इथून माझं सासर खूप जवळ आहे, कमीत कमी 30 किलोमीटर अंतरावर सासर असेल. तर आईला म्हटलं चल आपण आईच्या भेटीला जाऊया बा म्हणून. तसं तर मी आईला इकडे बोलवणार होती छिंदवाड्याला, पण आईनं नागपूरला गेल्या होत्या, त्या 15 दिवस तिकडेच होत्या. तर मग आताच 2च दिवस झालेले आहेत त्या आले तर. तर त्या म्हणत होती की तूच ये बा म्हणून इकडे आईला घेऊन. तर 3:15ला मी घरून निघाली, तर बरोबर 4:30पर्यंत मी माझ्या सासरी टच होणार होती. तर बस तशी हळूहळू जाते, जवळच आहे म्हणा, पण थांबत थांबत बस जाते, कस्टमर वगैरे घेते सोडते, तर म्हणूनच. चला मग आता आलेली आहे माझ्या सासरी. तर आई आईजवळ बसलेली आहे, आता चहा वगैरे मस्त असा घेणार आहे, त्याच्यानंतर मग आपल्या कामाला परत सुरुवात करणार आहे. तर इथे आता किचन वरती तयार केलेली आहे, त्यामुळे ना वर खाली असं आहे. तर खाली आई वगैरे खालीच राहतात म्हणा, खाली दुकान वगैरे आहे, वरती मग किचन वगैरे बेडरूम्स वगैरे आहेत आमच्या. तर इथे आम्ही स्वयंपाक करणारच होतो, तर स्वयंपाकाला सुरुवात करणारच बा. आता बघू शकता गोबी पण चिरून ठेवलेली होती, कुकर वगैरे सगळं मांडून घेतलेलं होतं. पण मुलांची फरमाईश होती की त्यांना घनुले खायचे आहे, जे तिखट जिलेबी जे म्हणतो ना आपण, ते त्यांना खायचं होतं. आता तुम्ही काय म्हणता तर माहीत नाही. तर मग वेळेवर आम्ही कणिक भिजवलीच होती, त्याच कणिकेमध्ये तिखट मीठ वगैरे टाकले आणि मग जसे आकार येता येईल तसे वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही मग हे कणकीचे वेगवेगळे आकार देऊन मग लाटून म्हणा की जिलेबी म्हणा की तसे गोल हे करून तसे घनुले तयार केले. आणि थोडे थोडे आम्ही लाटून ना पात्यासुद्धा टाकलेल्या आहेत, जसं आपण फोडणीच्या वरणामध्ये टाकतो तसं. तर आता एवढं सगळं लाटायला वेळ लागणार होता ना, म्हणून भरभर आम्ही दोघी मिळून केलं. आता हे तिखट जिलेबी म्हणा की घनुले म्हणा, हे पदार्थ ना मुलांना खूप आवडतात आणि मुलं आवडीने खातात. फक्त एवढं आहे की तिखट थोडंसं कमी बनवावं लागते. तर तशाच पद्धतीने मग आम्ही बनवलं वगैरे म्हणा. आणि आई खाली बसले आहेत दोघी जणी गोष्टी वगैरे करत. नंतर मग आरामात त्यांना मग आम्ही जेवायला वगैरे नंतर बोलवू. आणि इथे आल्यानंतर तर मुलांचं तर काही विचारूच नका, आता ते सगळे बहीण भाऊ मिळतात आणि मस्त खेळतात बेधुंद होऊन. तर इथे आल्यानंतर ना आम्ही दोघी मिळूनच काम करतो, ताई आणि मी. जसं की स्वयंपाक म्हणा की काही म्हणा, दोघी मिळून मिळूनच सगळे कामं करत असतो. तर त्यांचा ना बिझनेससुद्धा आहे, आता ते कपड्यांचा बिझनेस आहे, परत त्यांचा केकचा बिझनेस आहे. तर केकची बेकरी वगैरे त्यांनी लावलेली आहे. तर आता 2-3 दिवसाचा केक असेल तर त्यांनी कट केला होता. तर हा केक जो आहे ना तो आहे पिस्ता फ्लेवरचा केक होता. तर म्हटलं ठीक आहे मी पण खाऊन बघते, आणि खरंच इतका टेस्टी होता ना, खूप मस्त टेस्टी झाला होता. मी पण केक बनवते, त्या पण केक बनवतात. आणि इथे आल्यानंतर मुलं सोबत सोबतच जेवतात, सोबत सोबतच खेळतात, सोबत सोबतच आंघोळ करतात, सगळं त्यांचं सोबतच राहते. कारण की हे दोघंजणं बरोबरीचे आहेत आणि नव्या आणि सौम्य ते पण थोडेसे बरोबरीचेच आहे म्हणा. तो थोडा मोठा आहे पण ती थोडी 2 वर्षांनी लहान आहे. तर ते पण सोबत राहतात ना, हे दोघंही सोबत सोबतच खेळतात. आणि इथून ना त्यांचं घरी जायचं मनच होत नाही.
इतके रमून जातात. त्याच्यानंतर मग आईचं वगैरे जेवण झालं, मग दोघींनाही वाढून वगैरे दिलं म्हणा. त्याच्यानंतर आता भाऊजी वरती आले आहेत, तर आता आम्ही तिघंजणं जेवण करू. हे नाही आले सोबत, हे म्हणत होते की मी घरीच राहतो बा, तू तर उद्या वापस येणारच आहे, म्हणून ते काही आले नाहीत. तर फक्त मीच आली होती मुलांना घेऊन. आता हे दुसऱ्या दिवशीच आहे. तर आता आंघोळ वगैरे मी सगळं करून घेतली म्हणा, सकाळचे कामं वगैरे आवरून घेतलेले आहेत. आणि ताईचा ना पशुपती व्रत सुरू आहे, तर त्यांचं तिसरं पशुपती व्रत होतं, तर त्यांनी आपलं पूजेचं वगैरे साहित्य काढलं आणि आता त्या जातील मंदिरामध्ये वगैरे. ते म्हटलं ठीक आहे, आपण पहिले तेवढ्या वेळात आपले जेवढे काही स्वयंपाक वगैरे आवरून घेऊया. आणि आज स्वयंपाक करण्याचं मेन कारण म्हणजे की माझे सासरे जे आहेत ना, आज त्यांचा वाढदिवस आहे, पुण्य जन्मदिवस आपण जो म्हणतो ना, तो जन्मदिवस आहे. आणि बाबा जाऊन आता 1.5 वर्ष झाले, तर आज त्यांचं ना पान पण टाकायचं होतं आम्हाला, म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवायचा होता पूर्ण ताटाचा. तर म्हणूनच मी लवकरच स्वयंपाकाला लागलेली होती. तर आता आई वरती आलेले आहेत, आता ते पूर्ण बाबाचं जेवढं काही आहे तेवढे फोटो वगैरे ठेवून आता त्यांची पूजा तर करावीच लागेल. आणि जाऊन एवढे दिवस झाले पण खूप बेकार वाटते मला, 1.5च वर्ष झाला, जास्त नाही झाले. आणि पदोपदी ह्यावेळेस ना आठवण येते. आपण प्रत्येक वर्षी ना कसं सगळ्यांचा वाढदिवस आपण सेलिब्रेट करतो ना, फक्त आता एवढंच आहे की यावर्षी ते नाही आहेत. मागच्या वर्षी पण आम्ही असंच पान वगैरे टाकलं होतं म्हणा, तेव्हा तर 1 वर्ष व्हायचाच होता, अकर मासाच्या अगोदर आलं होतं त्यांचं बर्थडे, पण आता तर अकर मासा झाल्यानंतर बर्थडे आलेला आहे. आणि आज आम्ही जेवढे काही पदार्थ बनवणार आहोत ना, ते सगळे त्यांच्या आवडीचेच पदार्थ आई बनवणार आहे. जसं नेहमी त्यांचा बर्थडे यायचा त्या दिवशी आई जे पदार्थ बनवायचे ना, तेच मग मेनू आईने ठरवले होते. तर ठीक आहे म्हटलं चला, तर म्हणूनच लवकर लवकर स्वयंपाकाला लागली होती. ताई तर त्या मंदिरात वगैरे जाणार होत्या, तर अर्धा फर्धा स्वयंपाक तर आपण उरकून घेऊच या म्हटलं. तर आता आलेल्या आहेत त्या. आता माझं या टायमिंगला मी सगळ्या वांग्याची भाजी, वरण भात, कढी आणि पुरीची कणिक भिजवून ठेवलेली आहे. आणि त्यांना ना कांदे भजे आणि मिरची भजे प्रचंड आवडायचे. आपला ज्येष्ठ व्यक्ती जे आहे घरातले ते बाबा, तर त्यांची कमी तर कोणीच पूर्ण करू शकत नाही. ते गेले तर पदोपदी त्यांची आठवण येते म्हणा. असा कधी विचारही केला नव्हता की बाबा एवढ्या लवकर आम्हाला सोडून जाईन. तर आजच्या स्वयंपाकामध्ये सगळ्या वांग्याची भाजी, वरण भात, पोळी, कढी आणि त्यांना बासुंदी भरपूर आवडायची, तर मग बासुंदी आणि मिरची भजी आणि कांदा भजी हे दोन्ही आम्ही केलेलं होतं. आणि जे जे त्यांना आवडत होतं ते त्या सगळ्या वस्तू पण आम्ही एक्स्ट्रा ठेवलेल्या आहेत म्हणा. आणि बरोबर 12पर्यंत आम्ही ना बाबाचं पान टाकूनच घेतलेलं होतं. जे काही ताट आहे ते आता आम्ही तर पानच म्हणतो म्हणा, तर ते पूर्ण आम्ही टाकून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मग आता नव्यालाही नमस्कार करायला लावते, किती नाही म्हटलं तरी आजोबा आहेत. तर मग सगळ्यांनी मग अक्षता वगैरे टाकल्या आणि आईचं आणि दोन्ही आईंचं सोबतच ताट वाढून दिलं. आता दोघी जेवायला बसले आहे म्हणा.
त्याच्यानंतर मग मी पण जेवण वगैरे केलं. आता मला ताईचा तर उपास आहे, त्यांचं व्रत सुरू आहे. तर त्याच्यानंतर मग सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर पूर्ण आवर सावर सगळं झालं आणि मग आता मी खाली आलेली आहे. तर ताई बाहेर गेलेल्या आहेत. तर म्हणत होत्या की मी बाहेरून येतपर्यंत थोड्या वेळ दुकानात बसतं. तर आता थोड्या वेळ दुकानात बसलेली आहे आणि आई वगैरे सगळे आता थोड्या वेळ आराम करतील. तर त्यांचं ना कपड्याचं दुकान आहे, तर समूह आणि समूहमध्ये पण जोडले आहे, तर त्यामुळे त्याच्या कामानिमित्त त्या बाहेर गेलेल्या आहेत. त्यामुळे एखादी तास मी दुकानामध्ये बसली. त्याच्यानंतर मग थोड्या वेळ आराम वगैरे केल्यानंतर आता संध्याकाळी चहा वगैरे घेतला. आता परत जायला निघालेली आहे छिंदवाड्याला. आणि इथे आल्यानंतर ना जायचं मन होत नाही, पण मुलांच्या शाळा वगैरे आहे आणि मुलांची तर इच्छाच होत नाही. ते म्हणत होते की पहिले त्यांचे भाऊ लोक स्कूलमधून येऊ दे, मगच आपण जाऊ. आता नवव्याला तर सुट्ट्या लागलेल्या आहे म्हणा क्रिसमसच्या. चला मग जेवढं शूट केलेलं होतं तेवढं तुम्हाला शेअर केलं, जास्त काही शूट केलेलं नाही. इथं आल्यानंतर मला भुलूनच पडून जाते शूट वगैरे करायची, तरी थोडं थोडं शूट केलेलं आहे. त्याच्यानंतर मग घरी आली तर पूर्ण संध्याकाळ झालेली होती. आल्यानंतर मग दिवाबा स्वयंपाक वगैरे केला रात्रीचा आणि आता जेवण खावण झालेलं आहे आणि भरपूर आवर सावर होती. तर 10 वाजलेले आहेत आणि बाबा पण इथं पण आहे. आता जर मी तिथे नसते गेली तर घरी पण स्वयंपाक करून मी नैवेद्य दाखवला असता. चला मग मी इथेच व्हिडिओ एंड करते. Bye, good night.